तालुक्याचे नेते अशोक पेकारी यांनी हे सगळं आपल्याला सविस्तर काय काय चर्चा झाली तेवढं सगळं सांगितलेलं आहे. फक्त एकच मुद्दा फार महत्वाचा आहे. आज आपण खूप संख्येने कमी आहोत, एक 200 250 300 लोक आपण असू. आज मी आपल्याला एवढंच सांगतो, बरोबर 2020 साली एक लढा आपण सुरू केला होता हिरड्याच्या नुकसान भरपाई मिळवून देण्याचा, आणि तो 4 वर्ष लढलो आपण, 4 वर्ष लढलो आणि मग चौथ्या 4.5 वर्षांनी त्याला यश आलं. हा तुम्ही आपण सगळ्यांनी पाहिलं. जेव्हा 2020 ला हा लढा चालू केला तेव्हा संख्येने खूप कमी लोक होते आणि त्यांनी सुरू केला लढा. अशोकनी सांगितलं की कोण काय म्हणत होतं, कोण काय, तो सगळा मुद्दा झाला, पण 4.5 वर्ष लढावं लागलं. मला आपल्याला आठवण करून द्यायची आहे, आज आपण 250 असू, 200 असू, 300 असू, जे काय असेल, पण आपल्याला आज एक नवीन लढा आपण सुरू केलाय. ह्या आंदोलनातली पहिली जी मागणी होती ती म्हणजे हिरड्याची खरेदी ही हमी भावाने सुरू झाली पाहिजे. हा आपला आजचा आणि याच्या पुढच्या लढ्याचा कळीचा आणि प्रमुख केंद्रबिंदू असणार आहे. आपलं म्हणणं आहे की हिरड्याच्या हमी भावाचा जो प्रश्न आहे, आदिवासी विकास विभाग असेल, महाराष्ट्र शासन असेल, त्यांनी या महामंडळाला किंवा आदिवासी विकास विभागाला 2 रुपये द्यावेत. त्याच्यात तोटा जरी झाला तरी आदिवासी बांधवांना हिरड्याचा हमीभाव एक योग्य रीतीने मिळाला पाहिजे. तुम्ही आमच्या हक्काचा आदिवासींच्या बजेटमधला पैसा इतर योजनांना वळवता आणि रोज त्याचे आकडे आम्ही पेपरला वाचतो. मग आमचं ज्याच्यावर जगणं आहे त्या हिरड्याला तुम्ही योग्य असा हमीभाव तो किमान 250च्या आसपास असावा. हे आपण ही लढाई आजपासून सुरू करतोय. किती वर्ष चालेल मला माहित नाही, परंतु चिवटपणाने लढू आणि हिरड्याला याच्या पुढे काही जरी झालं तरी चांगला किमान तो 200च्या पुढचा हमीभाव कसा मिळेल याची लढाई आज सुरू करण्यासाठी आपण जमा झालोय. त्याचा पहिला पाऊल असं इथं टाकलंय. मी पत्रकार मित्रांना आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपल्या तालुक्यातला पॅटर्न कसा आहे. आपण मागणी सुरू करायची, आपण लढायचं. 4-4 वर्ष एखाद्या प्रश्नाच्या मागं चिवटपणाने लढा द्यायचा, आंदोलन करायची, उपोषण करायची, सगळं करायचं आणि जेव्हा शेवटला आपण आपला जीव पण पणाला लावायचा आणि मग एवढं सगळं केल्यावर मग यांना जाग येणार, मग म्हणणार हो आता आपण काहीतरी लक्ष घातलं पाहिजे. तसे पण नाही जाग येत. तुम्ही नुसते उपोषणाला बसले आणि लगेच लक्ष दिलं असं नाही. हिरड्याचा नुकसान झालं 2020 ला. 2020 ला किती आंदोलन किसान सभेने केली, 2021 ला किती आंदोलन केली, 22 ला किती केली, 23 ला किती केली, 24 ला किती केली. 5 वर्ष किसान सभा आंदोलन करते. 5 वर्षात कुणालाच काय घेणं देणं पडलं नाही. त्या 5 वर्षात बाबा रे तुम्हाला माहित नसेल, वेळ नसेल, हा प्रश्न चाललाय, 5 वर्ष लढतोय म्हणून दोनदा तीनदा इथल्या तालुक्याच्या नेत्यांना आणि केंद्र राज्यात मंत्री असणाऱ्या आमदार महोदयांना किसान सभा 5 वेळा भेटली. 2022 ला एकदा भेटली, 23 ला भेटली. सांगितलं हिरड्याची नुकसान भरपाई मिळावी म्हणून लढतोय, 5 आमचा लढा चालू आहे, तुम्ही लक्ष घाला, मिळवून द्या.
24 पर्यंत 5 वेळा माननीय मंत्री महोदयांना भेटलो. 2020 पासून आतापर्यंत 24 पर्यंत लढा प्रचंड लढला. नाशिकच्या आयुक्तालयाच्या बाहेर 4 दिवस आंदोलन, मुख्यमंत्र्यांना टपालाची मोहीम चालू केली, इथं आंदोलन, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या बाहेर आंदोलन, 3-3 दिवस सगळं करून जात 24 पर्यंत लढा. 24 ला जेव्हा उपोषणाला आम्ही बसलो मंचरला, आणि त्या उपोषणाकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं गेलं इथल्या नेत्यांनी, पण जेव्हा त्या उपोषणाला तुम्ही सगळ्यांनी साथ दिली, गावागावातली लोक आली, गावागावात आंदोलन सुरू झाली, गोरेगाव ते मंचर लोक पायी चालायला लागली, आणि तुम्ही जेव्हा सगळ्यांनी साथ दिली तेव्हा त्यांचं लक्ष गेलं. मग भेटायला आले मंचरला, सांगितलं की आताच्या कॅबिनेटमध्ये आम्ही हा निर्णय करू, पण उपोषण सोडा, गावागावात आंदोलन लय जोरात चालली, पुढे लोकसभेचे इलेक्शन होते. आम्ही म्हटलं चालेल, आम्ही उद्या आंदोलन थांबवतो, उपोषण थांबवतो, पण हा मंडप सोडणार नाही जोपर्यंत कॅबिनेटमध्ये डिसिजन होत नाही. मला प्रश्न आहे, 2020 ला झालेले पंचनामे 2024 4.5 वर्षामध्ये किती कॅबिनेट मिटिंग झाल्या, त्या कॅबिनेटमध्ये तोपर्यंत 4.5 वर्षात हिरड्याच्या नुकसान भरपाईचा मुद्दा तुम्ही का मंजूर केला नाही, याचं उत्तर आम्हाला द्या. आम्हाला सांगताय की ते उपोषण आणि त्याचं काय नाही, आम्ही सोडत होते. कुठल्या नुकसानीची पंचनामा झाल्यानंतर 4.5 वर्ष पैसे द्यायला लागतात, त्याचं उत्तर द्या. किती एवढ्या कॅबिनेट झाल्या नाही झाल्या, उपोषणाला बसलो आणि मग तुम्हाला लक्षात आलं गावागावात आंदोलन पेटले तेव्हा आले, आणि त्याच्यानंतर मग कॅबिनेटमध्ये झालं. त्याच्या पुढची गोष्ट सांगतो, कॅबिनेटमध्ये डिसिजन झाला, 12 मार्चला शासन निर्णय आला, आणि त्याच्यानंतर जुलै महिन्यामध्ये 12 मार्चला शासन निर्णय, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै 5 महिने झाले, पण तरी नुकसान भरपाई भेटाना. शासन निर्णय आला मार्चला, जुलै पर्यंत नुकसान भरपाई भेटाना. परत जुलैला किसान सभा 32 गावांमध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर ऐन आवणीचा काम चालू असताना आवणी आवणीच्या शेताच्या बांधावर गेली, प्रतिज्ञा घेतल्या की परत लढा चालू करू. अशोकरावनी आव्हान केलं, जर आता आमची हिड्याची नुकसान भरपाई भेटली नाही तर भीमाशंकरचा रस्ता ऐन श्रावण महिन्यात थांबवणार. हा जुलैमध्ये 32 गावात करून केलं. आणि मग 8 जुलैला दुसरा शासन निर्णय, दुरुस्तीचा शासन निर्णय आला आणि त्याच्यानंतर नुकसान भरपाईचे पैसे दिले. या लढ्यावर एक पुस्तक येत आहे, तारखेनुसार देतोय. मागे एकदा आव्हान केलंय, आताही सांगतोय, ज्याला खरं वाटतं ना श्रेय घेण्याची, ते श्रेय घेण्याचं जाऊ द्या, काय घ्यायचं ते घ्या, बॅनर लावा, पोस्टर लावा, श्रेय घ्या, पण आपल्या अंतरात्म्याला विचार, आपल्या हृदयावर विश्वास ठेवा. अरे तुम्ही सहकार्य केलं 100% केलं, पण कधी केलं?
4 वर्ष लढल्यानंतर जीव पणाला लावला उपोषणाच्या वेळेस, तेव्हा गावागावातली लोक रस्त्यावर आली, तेव्हा तेव्हा तुम्ही सहकार्य केलं. लोकप्रतिनिधींचं काम असतं लोकांना रस्त्यावर येऊ न देता त्याच्या रस्त्यावर येण्याच्या अगोदरच प्रश्न सोडवायचे असतात. तुम्ही आम्हाला किती वेळा रस्त्यावर आणलं त्या प्रश्नावर, जीव दावणीला लावायला लावला आणि मग तुम्ही सहकार्य केलं, त्याचं क्रेडिट घेता. अरे जरूर घ्या, त्याचाही क्रेडिट घ्या, पण खरं सांगू, किसान सभेचा जबाबदार नेता म्हणून सांगतो आणि आज सांगतो, याच्या पुढे आता चर्चा आणि डिबेट चालूच होणार आहे आणि कागदोपत्र आणि ते सगळं घेऊन करू, आम्हाला त्याच्यात मजा नाही. ज्याला श्रेय घ्यायचं ना त्यांना म्हणा बाबांनो, प्रत्येक गावाच्या नको लावू, जिथं जिथं वाडी आहे ना त्या वाडीत पण एक बॅनर लावा की ही नुकसान भरपाई आम्हीच मिळवली, सगळ्या वाड्या वस्त्यांनी लावा, आमचा काय प्रॉब्लेम आहे, घ्या श्रेय, एकदाची घेऊन टाका श्रेय, काय त्याच्याशी घेणं देणं नाही. प्रत्येक वाडी वस्तीला लावा, घराघरात पत्रक द्या, काय करायचं ते करा. पण मी तुम्हाला एक किसान सभेचा जबाबदार कार्यकर्ता सांगतो, हिरडा नुकसान भरपाई ज्यांच्यामुळे मिळाली त्याचं खरं श्रेय ह्या पश्चिम आदिवासी भागातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं आहे, तुमचं आहे. तुमची माता माऊली, तुम्ही आमच्या बरोबर अकोले ते लोणी मोर्चात चाललात, तुम्ही नाशिकहून मुंबईवर चाललात, तुम्ही आमच्या सोबत विश्वास ठेवून तुम्ही इथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर 3 दिवस मुक्कामाला बसलात. आणि जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो तेव्हा तुम्ही गावागावातून गाड्या केल्या, गावागावात आंदोलन केली, तळेघरला 500 लोकांची तुम्ही सभा केली. हे खरं क्रेडिट हिरडा उत्पादक शेतकऱ्यांचं आहे, हे त्यांचं क्रेडिट आहे, त्यांना आम्ही सलाम करतो. त्यांच्या लढ्यासोबत किसान सभा अखेरपर्यंत आहे, हे तुमचं क्रेडिट आहे, हे तुम्ही कुणाला घेऊ देऊ नका. आम्ही लढलोय म्हणून आम्ही जिंकलोय. तुम्ही ह्या लोकांना ठासून सांगा की हे किसान सभा राहू द्या, अजून कोणी राहू द्या, आम्ही लढलोय, किसान सभेच्या झेंड्याखाली लढलोय आणि त्याच्यामुळे आम्ही जिंकलोय. आणि आमचा वारसा, आपला वारसाही ठणकावून सांगा, त्यांना माहित नसल हिरड्यावर ह्या तालुक्यात ज्यांनी पहिलं आंदोलन केलंय ते आदिवासी सेवक शंकरराव विठू केंद्रे, त्यांचा लाल बावटा घेऊन आम्ही रस्त्यावर उतरलोय. हे सगळं तुम्ही सांगा, हे क्रेडिट आमचं आहे आणि हे आमच्या कष्टाचं आहे आणि आम्ही लढून मिळवणार. जो अधिकार आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सगळ्या जो भारतीय संविधान तयार झाले त्या संविधानाने आम्हाला दिलेला अधिकार आहे, त्याचा अवलंब करत लोकशाही मार्गाने लढणार आणि जिंकत राहणार. आज हे सगळं सांगण्याची गरज याच्यासाठी आहे. असाच लढा आज सुरू करतोय आपण, असाच ऐतिहासिक लढा सुरू करतोय की या हिरड्याला याच्या पुढच्या काळामध्ये एक हमीभावाची रक्कम, सारखा आमच्या तळेघरच्या बाजारात गेलं आणि 80 रुपयाला हिरडा विकून आलं तर त्या माय माऊलीला आणि त्या दादाला रात्री झोप लागत नाही. 80 रुपये 100 रुपयाला हिरडा विकला तर त्याच्या पोरांचं शिक्षण कसं होणार, त्याचं घर कसं चालणार? त्याने जीवावर प्यारा होऊन तो हिरडा गोळा केलेला असतो आणि जेव्हा मातीमोल रुपयाने तो विकला जातो तेव्हा त्याची अवस्था काय होते यांना नाही ती कळणार.
एसी मध्ये बसणाऱ्यांनी आणि नुसतंच राजकारणासाठी राजकारण करणाऱ्यांना त्याची जाणीव नाही होणार. पण एवढंच सांगतो, तुमची लेकरं आहेत, हे सगळे आपले कार्यकर्ते पायाला भिंगरी लावून गेले काही दिवस पळतायत, परत एकदा पळूयात. आपलं आयुष्यच लढण्यासाठी आहे. मी मगाशी आत म्हटलो, संघर्ष आपल्या पाचवीला पुजलेला आहे, तो आपण त्याला काय त्याला इलाजच नाहीये, संघर्ष करावाच लागणार आहे. परंतु याच्या पुढच्या काळात सगळे कार्यकर्ते आणि तुम्ही लक्षात ठेवा की हिरड्याला योग्य हमीभाव मिळवून देण्यासाठीचा संघर्ष आज तालुका स्तरावर सुरू झालाय, तो मंत्रालयापर्यंत नेऊन ठेवायचा. यांना पण दखल घ्यावी लागेल. उद्या याचे क्रेडिट घेतील, जरूर घेऊ द्या, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, सगळ्यांनी क्रेडिट घ्या, पण हिरड्याला हमीभाव मिळवून देण्याच्या प्रयत्नामध्ये आता आपल्याला सगळ्यांना हा लढा उभा करायचा आहे आणि त्याची आज सुरुवात झालेली आहे. बाकीच्या मुद्द्यांच्या विषयी अशोकरावने आपल्याला सगळ्यांना सांगितलंय, 29 जुलै पर्यंत, 29 जून पर्यंत जे 800-900 लोकांनी अर्ज केलेत सातबाऱ्यावर झाडांची नोंद करण्याची, त्यांच्या नोंदी होणार आहेत. आपल्याला तहसीलदार महोदयांनी सांगितलं, ज्यांच्या हिरड्याचं नुकसान झालंय त्याचे आता उशिरा का होईना पंचनामे करायला ते सुरुवात करतात. आम्ही त्यांना विचारलं, नुकसान झालं, तुम्ही पूर्व भागातल्या शेतकऱ्यांचं लगेच पंचनामे केले आणि वरच्या भागातल्या हिरड्याचं का नाही केलं पंचनामा लगेच? ते म्हटले व सातबाऱ्यावर नाव नाही. अरे मग सातबाऱ्यावर नाही तर ज्यांची सातबाऱ्यावर नाव आहे असे पण आमच्याकडे 400-500 शेतकरी आहेत, त्यांचे तरी पंचनामे करा. तेव्हा शांत बसले. वरच्या भागातलं काही करायचं असलं की सगळ्यांची तोंडावर चिडीचूप. त्या अधिकाऱ्यांना सांगितलं काय सांगायचं, आता ते करतो म्हटलेत, तो परत एकदा ते पंचनामे ज्यांची सातबाऱ्यावर नाव आहेत त्यांची तरी ती पंचनामे होतील. त्याच्यानंतर नुकसान भरपाईच्या कक्षेत आणण्यासाठी एक लढाई जिंकलोय, थोडं काही बाजू आहेत, पण हिरडा कायमस्वरूपी नुकसान भरपाईच्या कक्षेत कसा येईल याचे गेले काही वर्ष प्रयत्न सुरू होते, त्याला यश येत आहे. एक जे थोडासा बदल अपेक्षित आहे तो पण बदल होऊन जाईल. आणि याच्याबरोबर जलजीवनचं तुम्हाला माहिती आहे, जलजीवनच्या कामांचं सगळ्या तालुक्यात बट्ट्या बोलतात, आपल्या तालुक्यातच नाही तर आजूबाजू तिकडे तीच आहे. जलजीवनचं जिकडं जाल तिकडं तो बट्ट्या बोळच कामावर येतो. त्या जलजीवनच्या गाव न्याय सद्यस्थितीचा अहवाल मिळणार आहे. जिथं जिथं यांनी पाईपलाईनच्या कामासाठी रस्ते उकरून ठेवलेत, रस्ते खराब केलेत, ते सगळं हे व्यवस्थित करून देणार आहेत. ते आपले नेते आणि ते इथले अधिकारी हे एकत्रित अख्खा दौरा करतील आणि आपण गावांची नावं सांगायची की जिथे जिथं हे असेच काही प्रकार झालेले आहेत तिथं ते सगळं व्यवस्थित करून देणार आहेत. पोखरीची प्रादेशिक योजना 2 महिन्यात पूर्ण करून देतो म्हटलंय. त्याच्यानंतर आज एक ठेकेदारांना पत्र काढतो की बाबा ज्याचे असे रस्त्यांचे प्रॉब्लेम झाले ते सगळं काम करून देतो. बऱ्याच गोष्टी आहेत. आज खूप चांगली चर्चा झाली, परंतु एक ही सुरुवात झालेली आहे काही लढ्यांना. परत एकदा चिवटपणाने गावाच्या पातळीवर, तालुक्याच्या पातळीवर आणि वेळ पडली तर राज्याच्या आणि आयुक्तालयाच्या पातळीवर सुद्धा आपल्याला हा लढा पूर्ण न्यावा लागेल. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही आज कमी संख्येने असाल, जास्त संख्येने असाल, आपल्या गावात जाणं आणि गावागावात जाऊन आपल्याला लोकांना संघटित करून जशी हक्काने आपण लढून नुकसान भरपाई मिळवली तशी आता हिरड्याला 200च्या पुढे हमी भाव सुद्धा लढून मिळवायचा आहे. किती वर्ष लढा चालेल माहित नाही, पण एकदा जर त्याला हमी भाव जाहीर झाला व्यवस्थितरित्या तर तुम्हाला सांगतो की आपल्याला जो दर वर्षाची चिंता असती की हिरड्याला बाजार किती होणार, बाजार कमी झाला की आपण एकदम टेन्शन मध्ये जातो, बाजार वाढला की आपला जीव जरा मोठा होतो. त्याच्यामुळे त्या हिरड्याच्या हमी भावाचा एक मुद्दा याच्या पुढच्या काळात आपण नक्की लावून धरूयात. तुम्हा सगळेजण ताकदीने आपल्याला पुढच्या काळात सुद्धा एकत्रित लढायचंय. ज्यांना निवडणुकीसाठीच राजकारण करायचंय, ज्यांच्या डोक्यात 24 तास तेवढंच आहे आणि ज्यांना फक्त कष्ट आहे, गोरगरिबांच्या केलेल्या कष्टाचं श्रेय घ्यायचंय, त्यांना जरूर घेऊ द्या, त्यांचं त्यांना लखलाभ. आपण मात्र आपला लाल बावटा आणि आपलं कष्ट आणि आपला प्रामाणिकपणा शाबीत ठेवू आणि आपल्या भागातल्या प्रश्नांसाठी ही जी सुरू झालेली लोकशाही मार्गाने लढाई ती अविरतपणे चालू ठेवू. सगळ्यांना परत एकदा क्रांतिकारी इन्कलाब जिंदाबाद. धन्यवाद.